आमचा जीवनातला पाया आमच्या आई वडील आहेत. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात की देवा, आई वडिलांनी जन्म दिला परंतु सांभाळणारा तू आहेस, म्हणून जन्म मरण तुझ्यासाठी अनेक नेनो तुझे गोष्टी. अभंगाचं तिसरं चरण. अनेक नेनो तुझे गोष्टी, जन्म मरण तुझ्यासाठी अनेक नेनो तुझे गोष्टी. संसारात भरपूर गोष्टी आहेत महाराज, पण त्या टिकणाऱ्या नाहीत, त्या क्षणिक सुख देणाऱ्या आहेत, बरोबर की नाही? आणि म्हणून येरती माईक दुःखाची जनती, थोडा आवाज द्या माझा माझा नाही आधी अंती अवसान. येरती माईक दुःखाची जनती म्हणजे त्या दुःख देणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण अडकत जातो अडकत जातो आणि सुख आपल्यापासून लांब जातं. या जगाच्या पाठीवरती सुख आणि समाधान या दोन गोष्टी खूप वेगवेगळ्या आहेत. तुम्ही सुखी असाल पण समाधानी राहण्यासाठी शिका. जैसी स्थिती आहे तैशा परी राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुम्हाला जगातल्या सगळ्या गोष्टी सुख देतीलच असं नाही, पण माझा परमार्थ तुम्हाला मरेपर्यंत सुख देईल. म्हणून भजन करताना कधीही संकोच नसावा. जीवनामध्ये ज्या आई वडिलांच्या अनंत उपकारात आम्ही जगतो त्यांचं ऋण कधी फेडणार आम्ही? ज्या देवाने नऊ महिने नऊ दिवस आम्हाला सांभाळलं आईच्या गर्भात, त्याचे उपकार आम्ही कधी फेडणार? त्या उपकारातून ऋणमुक्त होण्यासाठी माणसाचं जीवन कसं आहे समजून घ्या. क्षणभंगूर नाही भरोसा, वारे सावध माया थोडाफार आशा. या जीवनातल्या आशा कधी संपत नाहीत, थोडं सावध व्हा. माणसाला सांगितलं जातं, अरे कधीतरी तुला देवाचं भजन करता आलं तर बघ, तुझ्या जन्मोजन्मीचे सगळे ऋण फिटून जातील. हा, कारण या माणसाच्या जीवनाचा भरोसा आहे का महाराज? मातीचं घाडगं माहिती आहे की नाही? किती जपावं लागतं. ज्या मातीच्या गाडग्यात जपण्यासाठी थोडी जरी चूक झाली तर त्या मातीच्या गाडग्याला चीर गेल्यानंतर त्याचा वापर परत करता येत नाही. एवढं आपलं जीवन असं दुर्दैवी आहे, पण ते सांभाळता आलं पाहिजे. तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा, कधी लागे कधी लागे. माणसाला भोजनाची नाही, देवाच्या भजनाची आवड निर्माण झाली पाहिजे, तर हे शरीर या मृत्यू लोकातून जाताना आम्हाला काहीतरी नेता येईल. कधी लागे लरे वेडा तुला गोडी अभंगाची, कधी लागे लरे वेडा तुला गोडी अभंगाची. कधी लागे असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. माणसाचा जन्म अनमोल आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. आणि म्हणून बहुत जन्मांती जन्मलासी नरा, देव तो सोयरा करी आता, करी आता बापा स्वहिताचा सार्थ, अनाथाचा अर्थ सांडू परिता. आणि म्हणून माणसाने कधीतरी समजून घ्यावं, ह्या माणसाच्या योनीमध्ये जन्माला आलो आम्ही भाग्यवान आहोत, तेव्हा तुझ्या अनंत उपकारातून आम्ही कधी ऋणमुक्त होणार. माणसाचा जन्म अनमोल आहे. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरुपी संसारा येण नाही. परत या संसारात येण्याचा अधिकार आम्हाला नाहीये. म्हणून मिळालेला जन्म समजून घ्या. मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी जीवनामध्ये परमार्थ करा. याची देही याची डोळा, त्या भगवंताची भक्ती करा. बस, आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. बघून घे, बघून घे, बघून घे सावळी मूर्ती अशा त्या पांडुरंगाचे अभंगाची गोडी माझ्या संतांनी निर्माण केली आणि ही संतांनी गोडी नुसती निर्माण केली नाही, या संतांनी हा परमार्थ महाराष्ट्र भूमीत रुजवला. हा परमार्थ रुजवत असताना स्वतःच्या देहाचा कधी विचार केला नाही. चंदनासारखा देह स्वतःचा या समाजासाठी झिजवला. चंदनाचे हात चंदनाचे पाय, परिसा नाही हिन कोण अंगी, दीपा नाही पाठी कोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. साखर कुठल्याही बाजूने खा, गोड लागते. तसं संतांनी माझं गोड काम या समाजासाठी केलं. आणि म्हणून जगाच्या पाठीवरती आपण जर जगाला प्रेम दिलं, जग सुद्धा आपल्याला प्रेम देतो, हा नियम आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जे दीनाती पतित, जगी जे दीन पदलित, दया गुण हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पण करणारे संत आज शरीराने जिवंत नाही. साडेसातशे वर्षाचा इतिहास माझ्या माऊलीला जिवंत ठेवतो. पसायदानामध्ये काय वर्णन करतात? दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात. या प्राणी मात्रांना देवा सुखी ठेव, त्यांना जे जे हवं ते मिळू द्या, जे जे वांछील तो ते लावो प्राणी जात. अरे तुमच्या जीवनातल्या सुद्धा सगळ्या गरजा पूर्ण करणारे संत म्हणजे साक्षात आपले आई वडील. आपल्याला लहानाचे मोठे करतात, डोक्याचा कातळ, डोळ्याच्या वाती, हाताचा पाळणा करतात आणि आपल्याला लहानाचं मोठं करतात. जसं आई वडील आपलं संगोपन करतात तसे संत या जगाचा उद्धार करतात. म्हणून खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. राष्ट्र संत तुकडोजी महाराजांचे उद्गार आम्हाला आजही आठवतात.
घर किती मोठं बांधलं ते महत्वाचं नाही, घरातले मध्ये प्रेम किती आहे ते जास्त महत्व आहे. घराच्या चार भिंतीमध्ये जिव्हाळा किती आहे तो महत्वाचा आहे. आणि म्हणून माझे राष्ट्र संत तुकडोजी महाराज वर्णन करतात, हा किती आनंदी आनंद आनंद, किती आनंदी आनंद.